तो येतोय बकासूर मथुर आणि एक मातबर बैल असतील, एक त्यांना लढत देण्यासाठी तो येतोय. एक सगळी बैल आपलीच आहेत, परंतु बकासूर मथुर खूप टॉपच्या पायऱ्या येत आहेत, परंतु हा पण पायरा काय साधा सुद्धा नाही. तुम्हाला मी सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये की बकासूरला रोखण्यासाठी तो येतोय. नक्की कोण येतोय? त्या बैलाला कधीच कमी समजू नका आणि समजायचं सुद्धा नाही. आपण बोलतोय हिंद केसरीची जोडी येणार आहे त्या मैदानात, पुसेगावची हिंद केसरीची जोडी जी मागच्याच्या मागच्या वर्षापूर्वी पळालेली, तो पायरा जुळून आलाय. महान भारत केसरीचा मानकरी असलेला हरण्या 722 द्वारलीकरांचा त्याच्यासोबत पळतोय चटणी भाकरीचा हिंद केसरी, सप्त हिंद केसरीचा बाबूशेठ माने घरणिकेकरांचा राजा, तोच राजा जो मालकाच्या शब्दासाठी पळतो. आणि नक्कीच ही जोडी जुळलाय म्हटल्यानंतर अवघड आहे बरं का गाड्यांना रोखणं. आपण कसं म्हणतोय बाकीचे पैरे टॉपचे आहेत, परंतु हा पण पायरा टॉपचा आहे आणि चांगली लढत होणार आहे, कारण की हरण्या पब्लिकनं लय बेकार पळतो, सगळ्यांना माहीत आहे. बघितले त्या मैदानातच बघितले, पेडगावच्या मैदानातच बघितले काय चीज आहे. पब्लिकनं गट गट काढलाय त्या हरण्यानं रायफलनं, तेव्हाच कळलं की हा बैल काय चीज आहे. आणि महान भारत केसरीचा फायनल सुद्धा पट्ट्यानं त्या पब्लिकनंच पळून काढला हरण्यानं. म्हणून हरण्याला कधी कमी समजायचं नाही आणि समजत सुद्धा नाही आपण. आणि नक्कीच आता बकासूर घोटचा सर्जा ही जोडी पळते म्हटल्यानंतरनं मथुर चिक्या ही सुद्धा टॉपची जोडी आहे. मथुर चिक्यावरती मी मथुर चिक्याच्या गाडीवरती अच्युत ड्रायव्हर किंवा अटील ड्रायव्हर तामखाडा हे असतील आणि घोटच्या सर्जाच्या गाडीवरती आपल्या आणि बकासूरच्या गाडीवरती छोट्या ड्रायव्हर कोराळकर किंवा आपले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर किंवा आपले बबलू चाचा असतील. नक्कीच बबलू चाचांची नाराजगी जी आहे ते दूर होईल, ह्या मैदानात होईल, नक्कीच होईल महाराष्ट्र केसरीच्या. परंतु असू द्या, बाकीचे पण पैरे राजा सम्राट ही गाडी वाटते एवढी पण सोपी नाही बरं का गाडी. ही ज्यावेळेस गाडी गटती त्यावेळेस ही गुलालामध्ये 100% असते, भले निकाल काही का ना, परंतु ही ज्या गाडी जेव्हा जेव्हा गटली तेव्हा तेव्हा निकाल हा घेतलाच त्या गाडीनं गट सेमीला. परंतु असू द्या, आपण चर्चा करूयात या गाडीला मथुर बकासूर या टॉपच्या दोन बैलांना रोखण्यासाठी एक सज्ज झालाय घरणिकेचा राजा. कारण घरणिकेचा राजा एक ते म्हणतात सगळे कॉमेंटेटरच म्हणतात, समालोचकच म्हणतात, जी गाडी कुणाला नाही मरत तो राजा मारतो. आणि नक्कीच त्या राजाचं रेकॉर्ड एक मोठं रेकॉर्ड आहे, सगळ्यांना माहीत आहे की तो बैल काय चीज आहे, किती पळतो, नक्कीच त्याला माहीत आहे. आणि तो बैल खरंच चटणी भाकरीचा बैल आहे तर आहेच. पडत्या पावसामध्ये त्याचा इतिहास जर सांगायला गेलं तर खूप वेळ जाईल, पण थोडक्यात सांगतो त्या बैलाचा इतिहास, थोडासा विलंब होईल व्हिडिओला. त्या बैलाला तुम्हाला माहीत आहे, ज्यावेळेस पुसेगावचं मैदान होतं त्यावेळेस तो प्रथमच बघितला मैदानात तो बैल. परंतु त्या बैल ज्यावेळेस मारलं त्या बैलानं हिंद केसरीचं मैदान पुसेगावचं हे हरण्यानं राजानं, त्यावेळेस इंटरव्ह्यू घेतला. त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, आमच्या राजाला पडता पाऊस होता, त्या पावसात साधं छपारसुद्धा नव्हतं, होतं छपार पण त्याला असं काय ते म्हणतात ऊसाची पाचट वगैरे टाकली, पाऊस पडायचा, सगळं डोक्याने भिजायचा आणि वैरणसुद्धा नव्हती हो त्या बिचाऱ्या राजाला आपल्या. असा रानात असा गावातसुद्धा म्हटलं तरी खात होता तो बैल. परंतु त्याच्या मालकानं सांगितलं, राजा आपली परिस्थिती नाही, कर तू आता, तूच कर काय करायची ती बघ, आता तुला आपल्या परिस्थिती जाणीव कर, तुझं बी नाव संबंध महाराष्ट्रात कर, माझं बी नाव संबंध महाराष्ट्रात कर. आणि त्या राजानं खरंच त्या माऊलीचं बी शब्द ऐकलं आणि राजानं इतिहास केला तर केलाच. आपण सगळ्या टॉपच्या बैलांची चर्चा करतो, पण ते घरणिकेचा राजा बी आपलाच बैल आहे बरं का, त्याला कधी कमी लेखायचं नाही आणि कधी कोणी कमी लोक पण नका, मी 10 वेळा सांगतो या. राजा आणि हरण्या तयार झालेत आणि या रोग ही गाडी कोणतीही गाडी असू द्या, त्या गाडीला हरवण्यासाठी ते दोघे सज्ज झालेत. आणि हरवण्यासाठीच नाही, कुणाला हरवण्यासाठी स्पर्धा नाही चालली. एक एक नंबरचा जो मान असतो महाराष्ट्र केसरी, शेवटी एक नंबर तो एक नंबरच असतो. कारण की शेवटी आता जुन्या लोकांचं काय म्हणतो, जरी गुलाल अंगावर पडला तरी बाद झालं, परंतु आता ते असं नाही आहे, कारण दिवसाला मैदान होत आहेत, त्याच्यामुळे एक नंबर तो एक नंबर पुन्हा सांगतोय, कारण की सगळ्यांना माहीत आहे ज्यावेळेस एक नंबर होतो तेव्हा आनंद हा वेगळाच असतो. परंतु आपल्या घरणिकीच्या राजाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो मनापासून आणि हरण्याला सुद्धा, कारण पुन्हा एकदा त्यांचा पैरा जुळून आलाय. आणि गाडीवरती ड्रायव्हर कोण असतील आता, आचू ड्रायव्हर असतील का नसतील हे माहीत नाही आपल्याला, परंतु बघूया बाळू ड्रायव्हर मांडवेकर असतील, कारण की ते असतात हरण्याच्या गाडीवरती. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो माझ्या देवाला बकासूरला, माझा देव दुसरा मथुर आणि आपला राजा कर्णिकीचा. धन्यवाद.